हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बघू शकता, इकडं मुली भांडी घासत होत्या. मी कॅमेरा दाखवलं की लाजत होत्या. त्यांना पण जास्त काही आवडत नाही यायला व्हिडिओमध्ये. तर कशा लाजत होत्या बघू शकता <laughs> दोघीजणी. तर बघा, आता आपले मस्त फुलं अशी आलेली आहेत, किती छान. तर चला, आता त्या भांडे घासते तोपर्यंत मी कपडे धुवून घेते. तर चालले मी आता बाहेर. मी पुढं कपडे धुते, ह्या पाठीमागे गॅलरीमध्ये भांडे घासतायत. तर चला, आता मी पुढे कपडे धुते. तर बघू शकता, इथे कपडे धुते आणि लिंबाचा पाला आहे ना, खूप गळतो. 3-4 वेळा जरी झाडलं ना तरी पण तेवढाच पाला पडतो. नवीन पालवी फुटेपर्यंत आता हेच सारखा पाला वाळलेला पडतोय. तर मी बादली घेतली आणि आता मला इकडं ह्या ड्रामातून पाणी घ्यायचं होतं. मला कसं पुढंच आवडतं कपडे ते धुवायला, पाठीमागं मला आवडतच नाही. तरी कधीतरी धुते मी मागं पण, पण इथं चांगलं वाटतं पुढं. बघा, पाला किती पडला आहे, खूप सारा पाला पडला आहे, तुम्हाला दिसत असेल लिंबाचा. तर आता हे टब भरून घेते मी. पुढं बघू शकता, कोण दिसतच नाही. आमच्या इकडं कोणच नसतं घरी. आमच्या समोरच्या ताई गावाला गेलेल्या आहेत आणि शेजारच्या वेदूची मम्मी पण गेली होती कामाला, तर कोणच नव्हतं आज गप्पा मारायला. तर मीच होते एकटी, तर घेतलं मी. पण पुढं कसं येणारे जाणारं असतं माणसं, मग बरं वाटतं जरा. पाठीमागं कसं कोणच नसतं, पण मुलींना कसं पुढं नाही आवडत, मग त्या पाठीमागंच भांडे धुतात. मी पुढं कपडे धुवून घ्यावा म्हटलं, तर भिजवले होते कपडे. तर चला, आता मी कपडे धुवून घेते. तर हे इकडं मी आता कपडे धुवून घेते. आणि बघा आमची वेदूची मस्ती, खूप आगावी ही पोरगी. सारखा तिला झाडूच लागतो. झाडू जर तिच्या हातातून घेतला ना की तिला खूप राग येतो. प्रज्ञा बसली इकडं भांडे बिंडे घासून. तर ती इथं पण म्हणत होती नको घेऊ मला, पण वेदू खूप करामती ना, तिला म्हणत होते झाडू ठेव, झाडू ठेव. तर लगेच गेली ती. ते बघा, आता तिचे सँडल उचलते आणि लगेच घरी निघाली. तर व्हिडिओला स्किप न करता पाहत राहा. तर बघू शकता वेदू. बघा, आता मी तिला म्हणते की खाली बसून उतर. लय हुशार आहे ती, लगेच आता खाली बसून उतरणार ती.
स्वतःच्या सँडल बिंडल घेऊन लगेच निघाली. तिची काहीच वस्तू ठेवत नाही ती. चालली ना घरी की जाताना सगळं घेऊन जाते, पॅन्ट असो किंवा मग ते चप्पल असो. आणि बघा जाताना कशी करते, पायरीवरचा पाला खाली करते गोळा. तिला मी म्हणत होते राहू दे, खूप हुशार आहे मुलगी, गोड आहे खूप. कशी बसूनच उतरते, एकदा सांगितलेलं तिच्या लक्षात राहतं. तर बघा कशी करते. आता मी तिला इकडे आवाज देत होते आणि तिला म्हणत होते बघ इकडं बघ, बाय कर सगळ्यांना, बाय कर. तर कशी बघते बघा, आणि बाय पण करते ती. बघा किती गोड आहे, बघा बाय करते आहे का. तर ती निघाली घरी. तर अजून एक शेजारचा मुलगा आला, तो पण आला आणि म्हणत होता माझी मम्मी आहे का, असं तसं गप्पा मारत होता माझ्यासोबत. वेदू बघा कशी बघते. आणि पाला तर दिसत असेल तुम्हाला, खूप सारा पडलाय. सकाळपासून मला 3-4 वेळा झाडावं लागतं, तरीसुद्धा पाला पडतोच. तर काय करणार आता, त्याला विलाज नाही आहे. झाडून गोळा करून भरून टाकला, एक बादलीभर रोजचा पाला निघतोय. तर बघा हा पण इकडे गप्पा मारत होता, माझी मम्मी आली का, असं तसं चालूच होतं. लहान मुलांचं खूप काही त्यांना कळत नाही ना. तर इकडे चिकन आणलं होतं 1 किलो, तर म्हणलं चला आता तुमच्यासोबत आपली साधी सिंपल बिर्याणी करायची तर शेअर करावं. त्यासाठी मी तांदूळ घेतले इकडं. आणि तुम्हाला टीव्हीचा आवाज येत असेल तर त्याला इग्नोर करा, टीव्ही चालू आहे घरामध्ये. आणि इकडं मी गावरान तूप टाकलं 1 चमचा, आणि येथे हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि खडा मसाला टाकला आहे. काही जास्त टाकत नाही, एकदम सिंपल पद्धतीत बिर्याणी बनवते मी. आम्ही घरी ना कायम अशीच बनवतो, आम्हाला काही जास्ती माल मसाल्याची आवडत नाही सिंपलमध्ये. तर इकडे हे झाले आता लाल, तर याच्यामध्ये मी आता हे चिकन फक्त वाफळून घ्यायचं आहे आणि ते टाकून घेते, बघू शकता. आणि याला उकळी आली की मग तांदूळ टाकून द्यायचे. काही अवघड नाही, अगदी सोपी आणि करून बघा एकदा कशी वाटते सांगा मला कमेंट करून, कारण छान लागते चवीला. तर इकडं मी 1 चमचा गरम मसाला टाकला आहे त्याच्यामध्ये, बस याच्या व्यतिरिक्त काहीच नाही टाकत मी जास्त. आणि आपलं थोडंसं सुरमट झालं की मग ह्यात तांदूळ टाकायचे धुवून. तर तांदूळ पण साधेच आहेत, आम्ही म्हणजे असं साधा सिंपलच भात केला आहे.
तर बघू शकता, आता इकडे मी तांदूळ टाकून घेतले. तर काय 10-15 मिनटात भात होतो हा, पण चवीला पण चांगला लागतो. म्हणजे एकदा करून बघा, तुम्हाला आवडतो आहे का नाही मला नाही माहीत, पण आम्हाला तर आवडतो. तर बारीक गॅसवर ठेवायचं आहे. बघा इकडे असे होती तयार आणि प्रज्वलला दिली पण मी वाढून. तर या अशा प्रकारे साधी सिंपल माझी बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटते सांगा कमेंट करून. तर चला, मला एक ब्लाऊज पण शिवायचा होता, द्यायचा होता, त्याच्यामुळं तर पाठीमागच्या हुकाचा आहे तो ब्लाऊज. बघू शकता, अशा प्रकारे डिझाईन केली बाहीला आणि गळ्याला काही नाही, आपली साधी सिंपल लेस लावलेली आहे आणि पुढे वन टक्स आहे, पाठीमागे हुक आहेत तीन त्याला. तर चला, आता मी हा शिवून घेते. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ जर पाहिजे असेल तर मला लाईक करा, कमेंट करा. तुमचं एक लाईक आहे ना माझा व्हिडिओ लांबपर्यंत पोचवतं लोकांपर्यंत, तर एक लाईक नक्की करत जा. तर हे बघा, अशा प्रकारे हे ब्लाऊज शिवून घेते आता मी. डिझाईन वगैरे बाहीला डिझाईन आहे, छान अशी डिझाईन पण बनवली बाहीला. आणि पूर्ण ब्लाऊज डिझायनर असल्यामुळे त्याला काही एवढं म्हणजे दिसूनच येत नाही, मग म्हणून फक्त बाहीला बनवली मी. पाठीमागं काय आपला नॉर्मली गोल गळाच केलेला आहे. आणि सगळं वर्क आहे त्याला, त्याच्यामुळं काही एवढं डिझाईनचं हेच नव्हती आवश्यकता. मग त्या नुसत्या म्हणाले की बाहीला डिझाईन करा म्हणून, मग बाहीला डिझाईन केली मस्त अशी. तर बघू शकता तुम्ही, बघा आता ही अशा प्रकारे डिझाईन केली आणि इकडे हा ब्लाऊज तयार झाला आहे. तर हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आवडला की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय. बघू शकता पाठीमागचे हुकं आणि हा अशा प्रकारे ब्लाऊज मस्त आपला रेडी झाला आहे. आणखीन काही नवीन माझ्याकडून तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. त्याप्रमाणे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी नक्की करेन. तर प्लीज एक लाईक करत जा माझ्या व्हिडिओला.